G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
संतोष पवार खून प्रकरणात एनडीएमजेचे जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक व सहाय्यक आयुक्तांना निवेदन. आरोपीच्या शिक्षेसह पीडित कुटुंबाच्या पुनर्वसनाची केली मागणी. दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजी मौजे आडगाव रंजे या ठिकाणी तलाठी संतोष पवार यांच्या कार्यालयात घुसून प्रताप जगन्नाथ कर्हाडे या नराधमाने धारदार शस्त्राने वार करून निर्घृण हत्या केली. आरोपींना शिक्षा लागण्यासाठी या गुन्ह्याचा तपास पारदर्शक व गुणवत्तेवर आधारित व्हावा यासाठी National Dalit Movement for Justice या सामाजिक संघटनेचे मराठवाडा प्रदेशाध्यक्ष जगदीप वसंतराव दिपके यांच्या शिष्टमंडळाने एनडीएमजेचे राज्य सचिव वैभवजी गीते, सहसचिव PS Khandare यांच्या मार्गदर्शनात 54 मुद्द्यांचे निवेदन जिल्हाधिकारी हिंगोली, पोलीस अधीक्षक हिंगोली, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण हिंगोली यांची भेट घेऊन निवेदन दिले आहे. निवेदनामध्ये महत्त्वपूर्ण 54 मागण्यांचा समावेश आहे. खटला जलदगती न्यायालयात चालवण्यासाठी घेऊन 6 महिन्यात निकाली काढून आरोपींना फाशी देण्यात यावी अशा महत्त्वाच्या 54 मागण्या करण्यात आल्या आहेत. सदरील निवेदनावर नॅशनल दलित मुव्हमेंट फॉर जस्टिसचे राज्य सचिव वैभवजी गीते, मराठवाडा प्रदेशाध्यक्ष जगदीप वसंतराव दिपके, जिल्हाध्यक्ष मोहन मदन दिपके, ॲडव्होकेट नवनाथ भागवत वसमत, औंढा नागनाथचे तालुका अध्यक्ष रोहित इंगोले, आदिवासी समाजाचे नेते दीपक फोले, संतोष नरवाडे, कृष्णा पांढरे, तालुका सचिव कचरू चव्हाण, जाहीर पठाण, अखिल सय्यद, प्रसिद्धी प्रमुख करण सावंत, सलीम शेख, वैभव दिपके इत्यादींच्या स्वाक्षऱ्या आहेत. सचिन मुदळे, तालुका प्रतिनिधी, अर्धापूर.
जय भीम, जय भारत, जय संविधान. दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजी आडगाव या ठिकाणी शहीद तलाठी संतोष पवार यांची तेथील नराधमाने धारधार शस्त्राने निर्घृण हत्या केलेली आहे. आम्ही घटना घडली त्या दिवशीपासून या घटनेवर बारकाईने लक्ष ठेवून आहोत, गुन्ह्याच्या तपासावर बारकाईने लक्ष ठेवून आहोत. नॅशनल दलित मुव्हमेंट फॉर जस्टिसचे राज्य सचिव ॲडव्होकेट, सॉरी, राज्य सचिव वैभवजी गीते साहेब, सहसचिव PS Khandare साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही या घटनेचा पाठपुरावा करत आहोत. गुन्ह्याच्या तपासावर आम्ही बारकाईने लक्ष ठेवून आहोत. मित्रांनो, आज आम्ही आमचे ज्येष्ठ नेते वाठोरे साहेब, जिल्हाध्यक्ष मोहनजी दिपके, रोहित इंगोले, आदिवासी समाजाचे नेते दीपक फोले, कचरू चव्हाण, करण सावंत, त्याचबरोबर जहीर पठाण आणि आमची सर्व टीम आज माननीय जिल्हाधिकारी असतील, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण असतील, यादव गायकवाड साहेब यांची सर्वांची भेट घेतलेली आहे. त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि निवेदन देऊन आम्ही संतोष पवार यांच्या कुटुंबियांचं पुनर्वसन झालं पाहिजे, त्यांना शासकीय नोकरीमध्ये सामावून घेतलं पाहिजे. अनुकंपा तत्वावर संतोष पवार यांची पत्नी यांना शासकीय नोकरीत सामावून घेतलं पाहिजे आणि त्याचबरोबर त्यांचे जे आई वडील आहेत त्यांना अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायद्याच्या कलम 15A मधील पीडित व साक्षीदारांच्या अधिकारानुसार त्यांच्या आई वडिलांना पेन्शन मंजूर केलं पाहिजे. या गुन्ह्यामध्ये आरोपींनी गुन्हा करताना पूर्वनियोजित कट केला होता का आणि पूर्वनियोजित कट केला असेल तर कटामध्ये कोण कोण सहभागी आहे त्या सर्वांची सखोल चौकशी करून त्यांना या गुन्ह्यामध्ये सह आरोपी करण्यात यावं अशी देखील आमची महत्त्वाची मागणी आहे. या गुन्ह्याचा तपास गुणवत्तेवर आधारित आणि पारदर्शकच झाला पाहिजे. त्याचबरोबर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायदा 1989, नियम 1995, संशोधित अधिनियम 2015 मधील तरतुदीनुसार या गुन्ह्याचा तपास, संपूर्ण तपास व्हिडिओ रेकॉर्डिंग मध्ये झाला पाहिजे. त्याचबरोबर तपास अधिकारी यांनी गुन्ह्याचा तपास 2 महिन्याच्या आत पूर्ण करून दोषारोपपत्र माननीय न्यायालयात दाखल केलं पाहिजे. माननीय जिल्हा व सत्र न्यायालय वसमत, त्याचबरोबर उच्च न्यायालय औरंगाबाद या ठिकाणी आरोपींना शिक्षा व्हावी यासाठी बाजू मांडण्यासाठी चांगल्या विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती शासनाने केली पाहिजे, ही देखील आमची महत्त्वाची मागणी आहे. सदरचा खटला हा जलदगती न्यायालयात चालवून 6 महिन्याच्या आत निकाली काढून आरोपींना फाशी दिली पाहिजे. अशा विविध मागण्यांचं निवेदन आम्ही या ठिकाणी आज जिल्हाधिकारी, सहाय्यक आयुक्त, पोलीस अधीक्षक यांना दिलेलं आहे. मित्रांनो, अत्यंत निंदनीय घटना मौजे आडगाव रंजे या ठिकाणी घडलेली आहे. दिवसा ढवळ्या एक नराधम येतो, कार्यालयामध्ये घुसून भसभस चाकूने खुपसून जातो आणि हत्या करून जातो. या बीजेपी आणि त्यांच्या मित्र पक्षाच्या सरकारच्या काळामध्ये आमच्या दलित, आदिवासी, अनुसूचित जाती जमाती, अनुसूचित जाती जमातीचे दलित, आदिवासी, बौद्ध, मातंग, चर्मकार यांच्यावरील अन्याय अत्याचाराच्या प्रमाणात वाढ झालेली आहे. अन्याय अत्याचाराच्या प्रमाणात वाढ होण्याचं कारण जर काही असेल तर या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायद्याच्या अंमलबजावणीसाठी हाय पॉवर कमिटीची स्थापना करायची असते. ती मुख्यमंत्र्यांनी हाय पॉवर कमिटीची स्थापना केलेली आहे, परंतु दर 6 महिन्यांनी या समितीच्या बैठका झाल्या पाहिजे, परंतु अद्यापर्यंत मुख्यमंत्र्यांनी एकही बैठक घेतलेली नाही. अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायद्याची अंमलबजावणी व्हावी यासाठी मंत्रालयामध्ये नोडल अधिकारी आहेत हर्षदीप कांबळे साहेब. 2010 पासून आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये 632 खून प्रकरणं झालेली आहेत. या 632 खून प्रकरणामध्ये एकाही प्रकरणात हर्षदीप कांबळे साहेब यांनी चांगली कार्यवाही केलेली नाही, पारदर्शक कार्यवाही केलेली नाही.
म्हणून ह्या घटना घडल्याच्या नंतर नंतर मंत्रालयामध्ये अहवाल मागण्यासाठी कोणत्या गुन्ह्यामध्ये काय झालेलं आहे, कोणत्या गुन्ह्यामध्ये योग्य तपास झालेला आहे हे बघण्यासाठी मंत्रालयामध्ये कोणी नाही. दलित, आदिवासी, बौद्धांचे 632 खून प्रकरण या महाराष्ट्रामध्ये घडून देखील अद्यापपर्यंत 2016 पासून आम्ही या शासनाला सांगितलेलं आहे, ॲट्रॉसिटी ऍक्टच्या अंमलबजावणीसाठी तुम्ही कॉन्टिजन्सी प्लान लागू करा, आकस्मिकता योजना लागू करा. परंतु अद्यापर्यंत हा जो कॉन्टिजन्सी प्लान आहे शासन दरबारी धूळ खात पडलेला आहे. या सर्व कारणामुळे या अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायद्याची अंमलबजावणी होत नाही. त्याच्यामुळं आमच्यावरील, आमच्या दलित, आदिवासी, बौद्ध मातंग, चर्मकार समाजावरील अन्याय अत्याचार वाढलेले आहेत. या गुन्ह्यामध्ये तपास हा गुणवत्तेवर आधारितच झाला पाहिजे. अद्यापपर्यंत तपास अधिकारी समोर, मीडिया समोर येऊन बोललेले नाहीत. त्यांना मीडियाचे प्रतिनिधी बाईट घेण्यासाठी गेले असता ते काही याच्यावर बोलायला तयार नाहीत. यांच्यावरती कोणत्या राजकीय पक्षाचा दबाव आहे, कोणत्या राजकीय नेत्यांचा दबाव आहे, कोणाच्या दबावामध्ये डीवायएसपी काम करत आहेत? तात्काळ आरोपींना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करू नये. आरोपीने गुन्ह्यामध्ये वापरली चटणी त्याला कोणा वाटून दिली, कोणत्या दुकानावरून खरेदी केली आणि जर ती एखाद्या महिलेने त्याला वाटून दिली असेल तर त्या महिलेला देखील यामध्ये सह आरोपी केलं पाहिजे. आरोपीने वापरलेली गाडी, गाडीवर बसून कार्यालयाच्या बाहेर त्याच्यासोबत आणखी कोणी आले होते का, याची देखील सखोल चौकशी झाली पाहिजे. या गुन्ह्यामध्ये या तपासावर आम्ही बारकाईने लक्ष ठेवून आहोत. आमची सर्व टीम बारकाईने लक्ष ठेवून आहे. आरोपींना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला, अधिकाऱ्यांनी कर्तव्यात कसूर केला तर आम्ही त्यांच्यावर देखील ॲट्रॉसिटी ऍक्टच्या कलम 4 प्रमाणे कार्यवाहीची डिमांड करणार आहोत. या प्रकरणामध्ये आमचे राज्य महासचिव ॲडव्होकेट डॉक्टर केवलजी उके साहेब, सहसचिव PS Khandare साहेब, त्याचबरोबर राज्य सचिव वैभवजी गीते साहेब यांच्या मार्गदर्शनात आम्ही शेवटपर्यंत पाठपुरावा करूत. जोपर्यंत कुटुंबाचं पुनर्वसन होत नाही, जोपर्यंत आरोपींना शिक्षा लागत नाही, जोपर्यंत आरोपींचा कंड आम्ही मुळासकट उपटून काढणार नाही, तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. जय भीम, जय भारत, जय संविधान.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.